मंचावरील सहकारी आणि मित्रांनो, जातीचं अर्थशास्त्र विकसित करण्याचा प्रयत्न कॉम्रेड शरद पाटलांनी, गेल ऑम्वेटनी किंबहुना अन्य मॉर्टन क्लाससारख्या अभ्यासकांनी केलेला आहे. हा प्रयत्न करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी करण्यात आली, विशेषतः गेल ऑम्वेट आणि शरद पाटलांच्याकडनं, त्यांनी मार्क्सवादाचं अर्थशास्त्र जे आहे ते मार्क्सवादाचं अर्थशास्त्र हे मुख्यतः जातीचं अर्थशास्त्र सिद्ध करण्यासाठी वापरलं. विशेषतः जात हा पाया आहे, म्हणजे मोड ऑफ प्रोडक्शन आहे, ही चर्चा मागच्या साधारणतः तीन दशकांच्या पूर्वीपासून सातत्यानं, म्हणजे चार दशकांपासून सातत्यानं होते आहे, त्याची पुनरुक्ती करत नाही. पण जातीचं अर्थशास्त्र सिद्ध करण्यासाठी आपल्याला प्रामुख्यानं फुलेवाद, आंबेडकरवाद आणि मार्क्सवाद यांना एकत्र करावं लागतं. आता पहिला साधा सरळ मुद्दा तो म्हणजे जात समजून घेण्यासाठी ज्या कन्सेप्च्युअल कॅटेगरीज बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्या, फुल्यांनी दिल्या, त्या संकल्पना वापरल्याशिवाय तुम्हाला जातीचं अर्थशास्त्र सिद्ध करता येत नाही. क्रमांक एक, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कास्ट इंडोगॅमी ही जी व्याख्या आहे ही व्याख्या अक्षरशः अर्थव्यवहारामध्ये मध्यवर्ती राहिलेली आहे, कारण जातीचा सभासद असल्या कारणामुळंच श्रमसहभाग शक्य होता. म्हणजे सुताराचं काम करणाऱ्या व्यक्तीला सुतार कम्युनिटीचा, सुतार जातीचा सभासद असल्या कारणामुळं उत्पादन व्यवस्थेमध्ये मेंबर किंवा शिरकत करता आलेली आहे. म्हणजे सर्वसाधारणरित्या इंडोगॅमीची व्याख्या जी आहे त्या व्याख्येशिवाय तुम्हाला जातीच्या अर्थशास्त्राला पुढे नेता येत नाही. दुसरा मुद्दा त्यांना उपस्थित केला तो फार महत्त्वाचा आहे. जाती या श्रमिकांची विभागणी करतात. तुम्ही बारकाईनं पाहिलं तर विशेष करून तुमच्या लक्षात असं येईल की लो कुंभारांच्या चार जाती आहेत, थोरचाके कुंभार, लहानचाके कुंभार, गढेरिया कुंभार, अहिर कुंभार, आणि या चारही जाती ज्या आहेत त्या कास्ट स्पेसिफिक टेक्नॉलॉजीमध्ये म्हणजे जाती विशिष्ट तंत्रज्ञानाशी जोडलेल्या आहेत. म्हणजे लहान चाके कुंभार जे आहेत ते भांडं तयार करण्यासाठी लहानच चाक वापरतात, थोर चाके कुंभार आहेत ते थोर चाकच वापरतात, दोन्हीही एकमेकांची चाकं शेअर करू शकत नाही. जाती विशिष्ट अशा पद्धतीचंच तंत्रज्ञान भारतामध्ये जातीव्यवस्थेनं राखलं आणि त्यामुळं जवळजवळ पाच हजार वर्षापूर्वीपासून दोर बनवण्याचं, जो दोर ग्रामीण जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे, सगळ्या गोष्टींना बांधण्यासाठी दोर महत्त्वाचा आहे, मांग तो तयार करतात. मांग तयार करणारं हे तंत्रज्ञान पाच हजार वर्षापासून तसंच जातीविशिष्ट पद्धतीनं काम करत आहे.
म्हणजे उत्पादनाची पद्धत या अर्थानं जातीव्यवस्था समजून घ्यायची असेल तर बाबासाहेबांची ही वाक्य व्याख्या अनिवार्य आहे. तिसरी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट, मार्क्सवादामध्ये अप्रोप्रिएशन मुवमेंट्स म्हणजे सरप्लस अक्युम्युलेशन कसं होतं हे अत्यंत महत्त्वाचं सूत्र आहे. आणि भारतीय जातीव्यवस्थेमध्ये जर तुम्हाला हे अप्रोप्रिएशनल मुवमेंट्स म्हणजे वरकड कसं अपहरण केलं जातं हे समजून घ्यायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांची व्याख्या जात म्हणजे उतरंडीची व्यवस्था आहे आणि जात म्हणजे उतरंडीचं शोषण आहे, ही व्याख्या समजल्याशिवाय जातीचा आर्थिक आकृतीबंध कळणारच नाही. बाबासाहेबांनी एका ठिकाणी स्पष्ट विधान केलंय की जेव्हा उतरंडीच्या विषमतेचं तत्व हे अर्थव्यवस्थेत आर्थिक परिघामध्ये दाखल होतं तेव्हा उच्च जातीयांना उत्कृष्ट आणि जास्तीचा वाटा मिळतो आणि निम्न जातीयांना निकृष्ट आणि कमी वाटा मिळतो. गावगाड्यामध्ये जाजमानी बलुतदारी सिस्टीममध्ये सर्व श्रम कम्युनल आहेत, म्हणजे सामुदायिक श्रम आहेत. शेतीच्यासाठी लागणारे सर्व श्रम सगळ्या कारागीर जाती करतात. म्हणजे शेतकऱ्याला चप्पल देणं, शेतकऱ्याचे कपडे धुणं, शेत-, शेतकऱ्याचे कपडे शिवणं किंवा तत्सम कामं, सुतार काम, लोहार काम, अशी अनेक कामं, न्हावी केस भादरतो, हे सगळी कामं गावामधल्या कारागीर जाती करतात, दलित जाती करतात. आणि जेव्हा राशीच्या रूपामध्ये, धान्याच्या राशीच्या रूपामध्ये जेव्हा सगळं प्रोडक्शन येतं, उत्पादन येतं, तेव्हा त्यातला हिस्सा जातीच्या आधारे ग्रेडेड स्वरूपात असतो. त्यामुळं महारांना, मांगांना मातेर आणि गव्हाण असा वाटा असतो. अगदी तुम्हाला मी लोकहितवादींचं विधान, त्यांनी केलेलं स्टेटमेंट यासाठी दाखल करतो. ते म्हणतात की अर्धा तासाचा प्रायश्चित्ताचा विधी केला तर ब्राह्मणाला पाच रुपये दक्षिणा आणि आठ कोस दूर जाऊन मैताचे निरोप दिले. आठ कोस, याचा मी आता स्पष्टीकरण करत नाही, मला असं वाटतं की तुम्हाला माहिती असेल आठ कोस म्हणजे काय. आठ कोस चालल्यावरती महाराला त्याच्या श्रमाचा मोबदला फक्त एक पैसा आहे. हा जो विषम असा विनिमय आहे, हा विषय विषम विनिमय हा जाती व्यवस्थेच्या अर्थशास्त्राचा मूलाधार आहे. म्हणून ते म्हणतायत की हे ग्रेडेड एक्सप्लॉयटेशन आहे, हे उतरंडीयुक्त शोषण आहे. म्हणजे आपल्याकडं मार्क्सवाद्याचं विकसित अर्थशास्त्र जरी असलं तरी ते फुले आंबेडकरवादाशिवाय तुम्हाला अर्थपूर्ण पद्धतीनं जातीचं अर्थशास्त्र विकसित करायला उपयोगी पडणार नाही. कॉम्रेड शरद पाटलांनी अत्यंत महत्त्वाचं सूत्र सांगितलं, भौतिकता काय आहे सांगण्यासाठी.
त्यांनी गोदलिये हा मार्क्सवादी मानवशास्त्रज्ञ जो आहे त्याचा आधार घेऊन सांगितलं, नाते गोते संबंध ही भौतिक व्यवस्था आहे. नीट समजून घ्या, नाते गोते संबंधाशिवाय कुठलाही श्रमिक श्रमात सहभाग घेऊ शकत नाही. त्यामुळं कास्ट जेंडर हा जो आकृतीबंध आहे तो आकृतीबंध हा निरंतर तुम्हाला नीट समजून घ्यावा लागेल. तो भारतासाठी नाही, भारताबाहेर सुद्धा. विशेषतः आत्ता जगभरामध्ये गुलामी म्हणजे वंशवाद, जाती याचं जे एकंदरीत व्यवहार आहे तो कॅपिटलिझमला पण प्रभावित करतो. म्हणून लोक प्रयत्न करतायत त्याला रेशियल कॅपिटल म्हणावं. म्हणजे ते काय प्रयत्न करतायत की हा सगळा जो वैश्विक फेनोमेनन आहे की जिथं विविधता आहे कॅपिटलिझमच्या आविष्काराची, ती समजून घेण्यासाठी त्यांनी एक संकल्पना <laughs> उभी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला ते म्हणतात racial, racial not in terms of racial only, तर त्या अर्थानं भेदाभेद सांगणारी व्यवस्था म्हणजे कॅपिटलचं विविध रूप या अर्थानं रेशियल कॅपिटलिझमची भूमिका ते म्हणतायत. तुम्ही जर बाबासाहेब आंबेडकरांचं बहिष्कृत भारतमधले महार वतना संबंधातले लेख वाचलेत तर तिथं ते एक ऑलिव्हर नावाच्या एका अभ्यासकाचा दाखला देतात. तो जाकार्ताचा गव्हर्नर होता आणि त्यानं तिथं एक महत्वाची गोष्ट सांगितली की भांडवलशाही स्लेवरीला, गुलामीला नष्ट करत नाही, तर ती गुलामीचा उपयोग सरप्लस म्हणजे शोषण करण्यासाठी करते. तेव्हा आपला एक सर्वसाधारणरित्या जो संदर्भ असतो की जुनी उत्पादन व्यवस्थेनंतर नवी उत्पादन व्यवस्था येते, असं जे गृहीत आपण सगळ्या मार्क्सवादामध्ये गृहीत धरतो आहोत की जी जुनी उत्पादन व्यवस्था आहे ती नष्ट होते, नवी उत्पादन व्यवस्था येते. या चक्रामध्ये आपण प्रामुख्यानं असं म्हणतो की भारतामधलं उत्पादनाचं तंत्र जे आहे, मोड ऑफ प्रोडक्शन जे आहे ते भांडवली आहे. मग आता भांडवली उत्पादन व्यवस्थेमध्ये जाती व्यवस्थेचं उत्पादन तंत्र राहील कसं? तर तुम्हाला मी जे उदाहरणं दिली त्या स्वरूपात ते कायम राहतं. तुम्हाला उदाहरण देतो मी, मध्ययुगामधल्या वीवर म्हणजे विणकर जातीचं, विणकर जातीचा जो संपूर्ण श्रमव्यवहार आहे त्याचा मूलाधार हा स्त्री पुरुष श्रम विभागणी हा आहे. म्हणजे कोणत्याही उत्पादनाच्या प्रारंभिक चौकटीमध्ये पहिलं श्रम विभाजन जे आहे ते जातीच्या सुद्धा आधी हे स्त्री पुरुष श्रम विभागणीचं तत्व आहे. आणि म्हणून एका विणकराच्या घरामध्ये दोन प्रकारची अनपेड लेबर्स म्हणजे ज्याला मोबदला नाही अशी कामं स्त्रिया करतात.
तुमच्यापैकी काहींना माहिती असेल ज्यांनी त्या समूहाचा अभ्यास केला असेल की साधारणतः जुन्या कालखंडामध्ये ज्याला सूत कातण्याचं काम आहे ते स्त्रिया करायच्या. भारतातलं सूत जगामध्ये विख्यात होतं, भारताचं वस्त्र जगामध्ये विख्यात होतं. याचं मुख्य कारण आहे की स्त्रिया त्या सूत कातायच्या. स्त्रियांचे हात हे साधारणतः नाजूक असल्या कारणामुळं अत्यंत तलम सूत कातणं हे स्त्रिया करायच्या आणि म्हणून आपलं स्तू सूत जे आपलं आपलं वस्त्र जे आहे ते जगविख्यात झालेली आहे. सूत कातणं, त्याला रंगवणं, त्याला एका अर्थानं म्हणाल तर वार्पिंग करणं क्लॉथला, अशी विविध कामं स्त्रिया करतायत. उत्पादक काम आहेत पण अनपेड आहेत. त्याशिवाय घरामध्ये मुलांना वाढवणं, मुलांना जन्म देणं, स्वयंपाक करणं, घर साफ करणं, नवऱ्याला एका अर्थानं श्रम करण्यासाठी स्वस्तात जेवण करून देणं, ही सगळी कामं स्त्रिया करतायत. त्यामुळं भारतामधल्या श्रमिकाचं निर्मम शोषण झालं. त्याचं मुख्य कारण जे आहे ते कारण हे मुख्यतः ही श्रमविभागणी आहे. त्याला स्वस्तात श्रम देता आलं याचं कारण त्याच्या तळात, त्याच्या पायात स्त्रियांचे श्रम आहेत. त्यामुळे जातीव्यवस्थेचं श्रमसंबंधाचं रूप नीट समजून घ्यायचं असेल तर ते आज सुद्धा तुम्हाला निरंतर चालू असलेलं दिसेल. जातीव्यवस्थेच्या या रूपाला भांडवलशाही मोडायच्या इच्छा बाळगत नाही, कारण भांडवलशाही ही सरप्लस अक्युमुलेट करण्यासाठी ही अत्यंत उत्तम अशी व्यवस्था आहे. म्हणून हे समजून घेणं गरजेचं आहे की जातीचा अर्थशास्त्राचा हा संबंध महत्त्वाचा आहे. दुसरी अशी गोष्ट म्हणजे कॉम्रेड शरद पाटलांनी आणि गेल ऑम्बेटनी सातत्यानं हा युक्तिवाद मांडला की जात ही उत्पादन व्यवस्था आहे. उत्पादन व्यवस्था म्हणून तुम्हाला आता त्याचं स्वरूप जे आहे ते अत्यंत विखुरलेलं सापडेल. म्हणजे साधारणतः गटई कामगार म्हणजे चांभार जे आहे ते रस्त्यावरती आजही ते काम करताना दिसतात. तुम्हाला काही प्रमाणात जातीबद्ध उत्पादनाचे काही अवशिष्ट असे प्रकार दिसतात. पण आत्ता या क्षणाला आपण जर बारकाईनं पाहिलं तर आत्ताची सर्वसाधारणरित्या उत्पादन पद्धती एका अर्थानं पहिल्यांदा भांडवली आहे हे नाकारायचं कारण नाही. पण भांडवली उत्पादन पद्धतीमध्ये जो विनिमय संबंध आहे तो विनिमय संबंध जातीनं उभा राहतो, हे नीट समजून घ्या. जातीचा विनिमय संबंध आहे, त्या जातीचा विनिमय संबंधामध्ये सत्ता संबंधाचा एक प्रारूप आहे.
महात्मा फुल्यांना तुम्हाला इथं नीट समजून घ्यावं लागेल की जेव्हा शेतकरी सावकाराकडे जातो तेव्हा तो अवलंबित असतो. जाती व्यवस्थेच्या शोषण शासनाचा मध्यवर्ती कुठला मुद्दा असेल तर ते अवलंबित्व. आजही श्रमिकाला अवलंबित ठेवून त्याची लूट करणं हा कृतिबंध जातीव्यवस्थेच्या आधारावरती जारी राखला जातो. शेतकरी जो आहे तो साधारणतः तुम्हाला माहिती आहे, शेतकरी आणि सावकार, शेतकरी आणि ब्राह्मण याच्या संबंधाचा आकृतीबंध पाहिला तर दिसतं की सावकार जो आहे तो पित्या समान आहे, मायबाप असा तो म्हणतो सावकाराला, तो पित्या समान आहे, तो गुरु आहे, तो श्रेष्ठ आहे, तो स्वामी आहे, हा सेवक आहे, हा शिष्य आहे, हा पतित आहे, तो उन्नत आहे. या चौकटीमध्ये हा सत्ता संबंध बांधलेला आहे. आणि त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की त्याची लूट जी आहे ती लूट निरंतर होते आहे. आणि या अधीनतेचे आकृतीबंध आजही जातीव्यवस्थेचे आकृतीबंध म्हणून सरंजामच्या सरंजामी रूप परत येण्याच्या रूपामध्ये आपल्याला दिसतात. ग्रामीण भागामधला जो आत्ताचा एका अर्थानं बँकांचा व्यवहार असेल किंवा सावकारांचा व्यवहार असेल त्याच्यामध्ये आता ब्राह्मण सावकार जरी नसले तरी अवलंबित ठेवणं शेतकऱ्यांचं आणि शोषण करणं हे तंत्र कायम आहे. तुम्ही जर अनटचेबल लेबरर पाहिला तर त्या अनटचेबल लेबररच्या संबंधात तीन एक महत्त्वपूर्ण गोष्ट पाहिलेली आहे, म्हणजे आंबेडकर सांगतात. एक म्हणजे भारतातल्या श्रमिकाला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अंकित केलं गेलेलं आहे, किंबहुना त्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबित केलं गेलेलं आहे की तो उठाव करू शकत नाही. म्हणजे जेव्हा बलूत महार बलूत होतं तेव्हा महार बलूत हे अत्यंत अल्प मिळतं, त्याच्या विरोधामध्ये महार उठाव करू शकत नव्हते. उठाव केला तर संप केला तर किती दिवस संप चालू शकेल? त्याच्याकडं धारण पोषण, बाबासाहेब म्हणतात की त्यांच्याकडं धारण पोषण क्षमताच नसते. आणि तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईल, शेतकऱ्यांपासून ते सर्वसाधारण श्रमिकांपर्यंत सौदेबाजीची म्हणजे माझ्या श्रमाचा योग्य मोबदला द्या या संबंधातली शक्ती नसते. स्त्रिया असतील, आदिवासी असतील, दलित असतील, भटकेमुक्त असतील, शेतकरी असतील, श्रमिक जेव्हा बाजारात येतो तेव्हा बाजारात जेव्हा श्रमिक येतो तेव्हा त्याच्यापाशी सौदा शक्ती अत्यल्प असते किंवा नसतेच. हे जातीव्यवस्थेचं सार आहे. आणि आजही तुमच्या लक्षात असं येईल की या नव्या तंत्रांमध्ये ही जी नवी भांडवलशाही, नवीन भांडवलशाहीचं रूप आहे, त्यामध्ये तुमच्याकडं कोणत्याही प्रकारे सौदेबाजीची शक्ती ठेवायला भांडवली व्यवस्था अजिबात तयार नाही आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की विनिमय संबंध जो आहे तो विनिमय संबंध हा आत्ताच्या भांडवलशाहीच्या शासन शोषणाचा महत्त्वाचा आकृतीबंध आहे.
मार्क्सच्या विचाराच्या बरोबर आपल्याला काही प्रमाणामध्ये पोलियानी नावाचा एक विचारवंत आहे. पोलियानी मार्क्सिस्टच होता, पण त्यानं मार्क्सवादाच्या एकंदरीत मर्यादाला उल्लंघण्याचा प्रयत्न केला आणि त्यानं प्रामुख्यानं एक्सचेंज, विनिमय या संबंधात एक महत्त्वाची चौकट दिली. त्यानं तीन प्रकारचे विनिमय संबंध आहेत ते आयडेंटिफाय केले. एक विनिमय संबंध जो आहे तो साधारणतः सेंट्रल आहे, केंद्रवर्ती आहे. केंद्र आणि परीघ किंवा एका अर्थानं सावकार आणि शेतकरी असा तो संबंध घेऊ शकतो, किंवा राज्यसंस्था आणि शेतकरी, धर्म आणि शेतकरी असा संबंध घेऊ शकतो. तुम्हाला एका अर्थानं दिसेल की हा संबंध आहे. दुसरा आहे तो बलुतदारीचा, रेसिप्रोकल. रेसिप्रोकल कधीच बलुतदारी नव्हती, जाजमानी बलुतदारी ही रेसिप्रोकल व्यवस्था नव्हती. जरी ते नेल पोलियानी मॉडेल म्हणून लोक सांगत असतील तरी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराजचे केस हे न्हावी कापत नव्हते, त्यामुळे ते रेसिप्रोकल नव्हती. म्हणजे जातीव्यवस्थेमध्ये एकमेकांना एका अर्थानं सेवा पुरवणं याचा संबंध जो आहे तो परस्पर देयक नव्हता, परस्परांना देणारा नव्हता. त्याच्यामध्ये एक चौकट आहे, रचना आहे, पण त्याला विशेषतः पोलियानीच्या परिभाषेमध्ये रेसिप्रोकल मानलं गेलेलं आहे. तो भाग जर काढला आणि आपण तो लागू केला तर आपल्या लक्षात येतं की ती एक व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये हा बलुतदारीचा संबंध आहे जिथं सरप्लस काढून घेतलं जातं. आणि तिसरा आहे मार्केटमधला. तुम्हाला सर्वांना मार्केट माहिती आहे. आणि ह्या तिन्ही संबंध जे आहेत या तिन्ही संबंधाचा आकृतीबंध हा दोन पातळीवरती अभ्यासणं गरजेचं आहे. अभ्यासक म्हणून आपण हे नीट समजून घेणं गरजेचं आहे की जातीव्यवस्था वसाहतपूर्व कालखंडामध्ये आणि जातीव्यवस्था वसाहतिक कालखंडामध्ये आणि जातीव्यवस्था आत्ताच्या कालखंडामध्ये सतत बदलत राहिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे की जात कधीही स्थिर नव्हती, ती सातत्यानं बदलत आलेली आहे. ते दाखला देतात की प्राचीन कालखंडामध्ये मेगॅस्थेनिसनं जातीचं जे वर्णन केलं आणि नंतर जेव्हा अल्बरुनी आला त्यानं जातीचं वर्णन केलं, या कालखंडामध्ये ही उतरंड, जातीव्यवस्थेची उतरंड सातत्यानं बदलत राहिलेली आहे. जात बदलतेच आणि जातीच्या बदलाचा जो आकृतीबंध आहे तो नव्या संदर्भात समजून घेण्यासाठी आपल्याला प्रामुख्यानं भारतात भांडवलशाही कशी काम करते हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी प्रामुख्यानं भांडवलशाहीच्या एकंदरीतच परिघामध्ये जातीच्या एकंदरीत व्यवस्थेचं काय एक व्यवहार असतो तो आपण सातत्यानं लक्षात घेतला तरच तर आपल्याला ही बदलती व्यवस्था आहे त्याला ग्रॅपल करता येईल. कॉम्रेड शरद पाटील आणि मुख्यतः गेल ऑम्बेट यांनी जी परिभाषा उभी केली ती कास्ट क्लासची परिभाषा आहे. दोघांमध्ये कास्ट क्लासच्या परिभाषेवरनं वादविवाद झाले. वादविवाद जरी झाले तरी दोघांनी कास्ट क्लास ही परिभाषा ही एकंदरीतच भांडवली आणि जातीय किंवा एका अर्थानं लिंगभावाचं जे राजकारण आहे किंवा अर्थशास्त्र आहे ते उकलण्यासाठी वापरलं. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजेत की वर्ग होणं, तयार होणं हे भारतामध्ये जातीबद्ध राहिलेलं आहे. भारतातला भांडवलशाहीचा श्रमसहभाग हा जाती आधारित राहिलेला आहे. तुम्हाला मी दीपेश चक्रवर्तीचं एक पुस्तक आहे ज्यूट इंडस्ट्री इन बेंगॉल, ते तुम्ही वाचा. तुम्ही राजनारायण चंदावरकरचं इंडस्ट्रीज इन बॉम्बे प्रेसिडेन्सी नावाचं पुस्तक आहे ते बघू शकता. आणि मग तुमच्या लक्षात येईल की त्या कालखंडामध्ये ग्रामीण भागामधले लोक हे शहरामध्ये डिस्ट्रेसमुळं, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की वासाहतिक शोषण तीव्र होतं आणि वासाहतिक शोषणामुळं, महसूल व्यवस्थेमुळं शेतकरी कंगाल झाले आणि हे कंगाल झालेले शेतकरी हे उद्योगधंद्यांच्यामध्ये कामगार म्हणून दाखल झाले. ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया तुम्हाला सगळ्यांना माहिती एकोणीसाव्या शतकामध्ये सुरू झाली आणि ती सातत्यानं विस्तारत पावते आहे. पण त्यात एक महत्त्वपूर्ण सूत्र आपल्याला दिसतं की हे जे कामगार हे गेले, शहरात गेले, त्यांनी शहराची जी एका अर्थानं वर्गीय स्पेस आहे, वर्गीय अवकाश आहे, तो सुद्धा तुम्हाला सर्वांना लक्षात येईल की तो मुख्यतः जातीनं बद्ध राहिला. तुम्हाला उदाहरण देईन मी प्रामुख्यानं डॉक्समधल्या म्हणजे गोदी कामगारांचं. तुमच्यापैकी काहींना कदाचित माहिती असेल की जुन्या कालखंडामध्ये गोदी कामगारांच्या संघटना ज्या उदयाला आल्या त्याच्यामध्ये मराठा महासंघ नावाची एक संघटना उदयाला आली. ती का उदयाला आली त्याचं कारण तुमच्यापैकी काहींना माहिती असेल कदाचित की पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे एक मोठ्या प्रमाणात कंगालीकरण झालं त्यातून कुणबी मराठा हा जो शेतीशी संबंधित असलेला वर्ग होता किंवा जाती जात होता तो शहरात आला आणि शहरामध्ये स्किल कौशल्य नसल्या कारणामुळं गोदीमध्ये ओझी उचलण्याचं काम तो करू लागला. तुम्हाला दुसरी गोष्ट कळेल की मग तुलनेमध्ये गोदी कामगारांमध्ये दलितांचं प्रमाण कमी आहे, जास्त प्रमाण, बहुसंख्य प्रमाण हे कुणबी मराठा हमालांचं आहे. मग तुम्हाला दिसतं की दलित कामगार हे कमी आहेत. दलित कामगारांना कोणतं साधारणतः जी खनिज हे हे कुणबी मराठा उचलायला तयार नाहीत, अशी जी एका अर्थानं नाकारलेली खनिजे आहेत ती खनिजे उचलण्यासाठी आणि अशुद्ध मानल्या गेलेल्या वस्तू म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चामडं किंवा अन्य गोष्टी, याला उचलण्यासाठी, याची हमाली करण्यासाठी प्रामुख्यानं ह्या महार मांग पुरुषांना जॉब दिले गेले आणि गोदीच्या साफसफाईचं काम दलित स्त्रियांना दिलं गेलं. म्हणजे तुम्हाला हे स्पष्ट होऊ लागतं की जातीच्या एकंदरीतच आर्थिक रचनांना घेऊन भारतातल्या भांडवलशाहीचं स्थित्यंतर चालू आहे. मग आपल्याला हे कळणं सहज शक्य आहे की भारतामध्ये साधारणतः जे भांडवलदार आहेत ते बनिया जातीतलेच का आहेत आणि भारतातला बुद्धिजीवी वर्ग जो आहे, आणि ह्याची चर्चा नंतरही होणार आहे की मीडियांमध्ये किती ब्राह्मण आहेत किती ब्राह्मणेतर आहेत, ती चर्चा तुम्ही करालच. हं, तुम्हाला सगळ्यांना हे आकडे स्पष्ट का दिसत आहेत याचं कारण भारतामध्ये प्रामुख्यानं ज्याला मोबिलिटी म्हणतात, वर्ग उन्नती म्हणतात, त्या वर्ग उन्नतीचा आकृतीबंध जातीच्या पायांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न झाला आणि हा दलितांनी पण केला. दलितांनी पण तेच मॉडेल वापरलं हेही समजून घ्या, कारण सर्व्हाइव्ह करायचं असेल, त्या व्यवस्थेत टिकायचं असेल तर जातीच्या समुदाय आधारे श्रमाचा सहभाग हे सूत्र, श्रमाचं एका अर्थानं रूप बदललं तरीही तुम्हाला ते लक्षात येईल. म्हणजे तुम्हाला असं दिसेल की दिल्लीमधले प्रामुख्यानं वाल्मिकी जे सफाई कामगार आहेत ते वाल्मिकेतर अन्य दलित जातींना सुद्धा सफाई कामगार म्हणून स्वीकृत करण्यास नकार द्यायला लागतात. तुम्हाला विशेष करून जे आरक्षणाविषयीची चर्चा आधी झाली आणि जो राग उसंबळा, आगडोंब उसळला, याचं कथन उमा चक्रवर्तींनी केलं, त्याचं रूप कळतं की जी संपूर्णतः एका अर्थानं उच्च स्तरावरची नोकरशाही आहे, त्या नोकरशाहीमधलं आपलं वर्चस्व, सहभाग, आपली एका अर्थानं मोनोपॉली टिकवण्याचे प्रयत्न या अर्थानं भारतातल्या भांडवलशाहीनं खुल्या केलेल्या वर्ग बदलाला जातींनी जर्जर केलेलं आहे, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं आता ज्या जातीच्या चळवळी आहे त्या केवळ जातीच्या चळवळी नाही, त्या भांडवली उन्नतीच्या पण चळवळी आहे, वर्गोन्नतीच्या पण चळवळी आहेत, पण त्याचा आकृतीबंध त्या रचनांनी घडवला जात आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यामुळंच सरप्लस म्हणजे एका अर्थानं वरकड अपहरणाचा जो आकृतीबंध मध्ययुगात होता, मध्ययुगात काय केलं जात होतं, आपण मराठ्यांच्या सत्तेचं उदाहरण देऊ. मराठ्यांच्या सत्तेच्या कालखंडामध्ये प्रामुख्यानं चाळीस टक्के फोर्टी पर्सेंट रेव्हेन्यू महसूल गोळा केला जायचा.
आणि हा महसूल गोळा केल्यानंतर त्याचं वितरण केलं जायचं, त्याचं परत वाटप केलं, पुनर्वाटप केलं जायचं. हे पुनर्वाटप हे प्रामुख्यानं तीन प्रबळ जातींमध्ये केलं जायचं. एक ब्राह्मण, दुसरी सामंती, मी त्याला मराठा म्हणणार नाही, सगळेच मराठा त्यावेळेला सत्ताधारी होते असं नाही, पण तू जे देशमुख पाटील होते ते यांना त्याचा हिस्सा जायचा. आणि तिसरा वाटेदार होता तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, व्यापारी. हे तीन हिस्सेदार होते. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीयन म्हणून बणिया किंबहुना व्यापारी जात नसल्या कारणामुळं पेशवाईच्या कालखंडामध्ये व्यापाऱ्याची आणि मोठ्या प्रमाणात असलेल्या मनी लेंडिंगची म्हणजे कर्ज देण्याची कामं ब्राह्मणांनी केलेली आहेत. अनगळ, भिडे, पटवर्धन असे बडे बडे पेढीवाले होते. पेशव्यांना त्या काळामध्ये जवळजवळ नऊ कोटी म्हणजे पुणे जो परिघ आहे, पुण्याचा जो भाग आहे, त्या पुण्या परगण्याचं उत्पन्न एक कोटी होतं, तेव्हा नऊ कोटीची कर्ज हे त्यांना देत आहेत, हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे तुम्हाला सर्वसाधारणरित्या हे कळेल की हे जे उत जे एका अर्थानं पर पुनर्वाटप आहे, रेव्हेन्यूचं पुनर्वाटप आहे, नेहरूचं म्हणजे जी सरकारकडं जो एक एका अर्थानं खजिना येतो त्याचं जे वितरण आहे ते वितरण मोठ्या प्रमाणामध्ये विषम पद्धतीनं वाटलं जायचं. आजही भारतीय स्टेटकडं भारतीय स्टेटकडं जो मोठा हिस्सा जनतेच्या करातून महसुलातून येतो त्याचं पुनर्वाटप हे तुम्हाला वाटत असेल की स्त्रियांना दीड हजार रुपये दिले वगैरे, तुमच्या थक्क व्हाल. संस्थात्मक पातळीवरती मी अकॅडमिक क्षेत्रामध्ये आहे, तुम्हाला सांगेन की फेलोशिप देण्याचं राधाकृष्णननी काम केलं आणि शिमल्यामधली एक संस्था आहे Indian Institute of Advance Studies, इथं सर्वाधिक फेलोज केवळ ब्राह्मण जातीचे असतात. तेव्हा तुम्हाला हा सगळा व्यवहार सर जे धन येतं त्याच्या पुनर्वाटपाचा आकृतीबंध काय, अदानी अंबानीविषयी मी बोलायची गरज नाही आणि तुम्हाला हा आकृतीबंध स्पष्ट आहे. त्याचे लाभधारक सत्तेच्या पुनर्वाटपाचे ते रेव्हेन्यूचे लाभधारक हे कसे उच्च जातीयच असतात, हा आकृतीबंध तसाच आहे. ना आजही मार्केटमध्ये जरी बलुतदारीची व्यवस्था एका अर्थानं नष्ट झाली असली किंवा नष्टप्राय झाली असली तरी देखील विनिमय संबंध बलुतदारीतला तसाच एका अर्थानं शोषण संबंधाचा भाग म्हणून कायम राहतो. तसंच मार्केटमध्ये तुम्हाला स्वस्त लबी स्वस्त मजूर हा आदिवासी स्त्री, आदिवासी पुरुष, भटकेमुक्त दलित आणि एका अर्थानं गरीब बलुतदार किंवा एका अर्थानं शेतकरी जातीमधले लोक असतात आणि त्यांना सौदेबाजी नसते. त्यामुळे हा प्रामुख्यानं मार्केटमध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की शेतकरी जो आहे, शेतकऱ्याचं अधीनता वेगवेगळ्या पद्धतीने फुले सांगतात की शेतकऱ्यांपाशी एका अर्थानं धर्मभोळेपणा आहे, शेतकऱ्यांपाशी व्यवहार भोळेपणा आहे आणि शेक शेतकऱ्यापाशी पूर्णतः अधीनता आहे. बाजारात जेव्हा शेतकरी आपला माल घेऊन जातो तेव्हा तो भयंकर अवलंबित असतो आणि सौदेबाजीची शक्यता नसल्याने तो कायमच लुटला जातो. असा मार्केटचा संबंध जातीच्या एका अर्थानं आकृतीबंधानं चालू आहे. आजही शेतकरी धर्मभोळे आहेत, व्यवहार भोळे आहेत आणि अधीन आहेत. आणि तो जातीव्यवस्थेच्या शोषण शासनाचा आकृतीबंध भांडवलशाही स्वतःच्या हितासाठी वापरते. नवीन जे थेओरायझेशन झालेलं आहे, एका अर्थानं तुम्हाला माहिती असेल, वर्ल्ड सिस्टीम थेरी समीर अमीन सांगतात, केंद्र परीघ, त्या चौकटीत त्याचं स्पष्टीकरण होऊ शकतं. मला या ठिकाणी जी बोलण्याची विनंती केली त्याबद्दल मी आभार मानतो.